म्हणजे हॅप्पी व्हॅलेंटाईन डे. मग प्रेमाचा दिवस. प्रेमाचा दिवस हा फक्त मित्रमैत्रिणींसाठी असतो का, किंवा लवर्ससाठी असतो का, पती पत्नीसाठी असतो का, कोणासाठी असतो नेमका? सगळ्या नात्यांसाठी असतो का? कोणाकोणासाठी कोणी कोणी काय काय कविता करतं, कोणी अनुभव सांगतं, कोणी काही सांगतं. प्रत्येकाचा अनुभव हा वेगळा असतो. प्रत्येकाचा अनुभव वेगळा असून प्रत्येकाच्या अनुभवामध्ये वेगळी अशी काहीतरी कल्पना असेल, वेगळ्या कल्पनेचं काहीतरी वेगळं सुख असतं बघा. प्रत्येकाने काही ना काही, काही ना काही, काही ना काही आपल्या प्रेमाच्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. प्रेम दृढ विश्वास. प्रेम म्हणजे निर्मळ परमेश्वराची दैवी शक्तीकडून मिळाले वरदान. शाश्वत प्रेमाची अनमोल दिव्य आनंदी प्रेमळ भेट. प्रेम म्हणजे प्रेम असते, प्रेमाला उपमा नाही. प्रेम अडीच अक्षरांचा शब्द असला तरी प्रेम सर्वस्व, प्रेमाची व्याप्ती खूपच मोठी आहे. प्रेमाचे दोन शब्द आनंद देई प्रेम, मधुर नात्यात गोडवा देणारे प्रेम, परमेश्वराची दैवी शक्ती, प्रेम मानवाला दिलेले वरदान. <clears throat> शाश्वत प्रेम परमेश्वराशी जुळवण्याचा उत्तम मार्ग. चैतन्य लहरीत जाणून जागृत करीत प्रेम चराचरात सर्वांकडे निसर्ग सृष्टीत आहे. मुक्त प्राणीमात्रात दिसते प्रेम. शक्तीने सर्व कार्य पूर्ण होते. प्रेमानेच जग जिंकता येते. प्रेम सर्व नात्यात जिव्हाळ्याचे प्रेम माता पिता मुलांमध्ये स्पर्शातून मायेचा वात्सल्याचा प्रेमाचा ओलावा झरा आहे. त्यात शक्ती मायेचा गोडावा. प्रेमळ माया आई वडिलांची आपल्या मुलांवर नेहमीच आशीर्वाद दे. सदा प्रेमाने रोज गोड शब्दानेच बोलते. कोण तीन किलोचा दगड पोटाला बांधून एक दिवस राहू शकेल का? पण एक आईच आपल्या मुलाला नऊ महिने सर्व वेदना त्रास आनंदाने प्रेमाने सहन करते ना, हेच मातृप्रेम होय. बाळाचे गोड हसून आईकडे धावून कुशी देणे, प्रेमाचे पवित्र नाते भाऊ बहिणीत मनाचा उत्साहातही वाढते. तरतरी प्रेमाने झाले सर्व कार्य विश्वात दोन गोड शब्दांनी संवादाने मधुर प्रेमाचे अटूट बंधन सर्व नात्यात. प्रेम जगात सर्वात मोठं राधे कृष्णाचे निर्वज्य प्रेम. दोघं एकमेकांसाठी बनले, रोमरोमात वाहे निर्मळ प्रेम. राधाकृष्णात दिव्य प्रेम, निस्सीम सत्य प्रेमाचे प्रतीक. परमेश्वराचा वास युगे युगे राधाकृष्ण प्रेमलीलेचे गीत आजही गाती पूजती सर्व. तसेच मीरा कृष्णाला पती मानून प्रेमभक्तीत रंगली. कृष्णाचे बालगोपाल सुदामा अर्जुन मैत्री प्रेम.
प्रेम सदा राम सीतेच्या मनात. रामाचा सीतावरील विश्वास. जगाला दाखवून दिले प्रेम. राम सीताच्या हृदयातील श्वास. रामात राम लक्ष्मण भरत बंधू प्रेम. राम हनुमान भक्ती शिष्य प्रेम. मैत्री प्रेम शबरीचे प्रेम. आदर्श पुत्र आदर्श राजा जनतेवरील प्रेम. शिवाजी राजांचे राज्यावरील प्रेम. सिंधुताई मदर तेरेसा यांचे ममता प्रेम. अनाथ मुलांवरील लता दिदींचे व बप्पी लहरींचे संगीत कलेवरील प्रेम. खेळाडूंचे खेळावरील प्रेम हे आपल्याच भारत संस्कृतीचे उदाहरण आहे. मग का म्हणून पाश्चात्यातील देशांचे आपण अनुकरण करायचे? आपलीच संस्कृती महान, तिचाच आदर करून तोच जपला पाहिजे. आपल्या युवा पिढीने थोर संत महापुरुषांचे चरित्र, ज्ञान ग्रंथ, ज्ञानेश्वरी, भगवद्गीता, ज्ञानाचे भांडार याचे आत्मसात करा. जीवन आनंदाने जगा, प्रेमाने जगावे. जीवनावर नित्यंत रोज प्रेम करावे. गाईचं वासरासाठीचे हंबरणं, पशुपक्षी ही आपल्या पिल्लांसाठी प्रेमानेच घास भरवतात. निर्जीव वस्तू ही आपल्याला खूप आवडते. तसेच निसर्गातील सर्व आपल्यावर प्रेम करत असतात, आपल्याला हवे ते देतात. मग आपणही निसर्गावर, पशुप्राण्यांवर माणुसकी आपुलकीने भरभरून प्रेम करायला हवे. वेलीवरील झाडावर अलगद उमलणारी फळे, फुले यावर हळूवार वा वाराचा स्पर्श प्रेमाने हलूडुलू लागे. प्रेम सहज कोणावर होत नसते. प्रेम कोणी कोणावर करावे हे ठरवून होत नाही. निसर्गावर, प्राण्यावर, बालकांवर, आदर्श व्यक्तींवर सुंदर विचार, प्रेमाच्या धाग्याने मन विचार जुळणे, विश्वास टिकून असतो, आपलेपणा वाटणे हे आपोआप न कळतच होते. मग तेच मनापासून हृदयात घर करून कायम राहते. तेच प्रेम. प्रेम मनाला आनंद देणारे प्रेम मनातील घट्ट विश्वासाने टिकते. असे प्रेम कधीही हर हारत नसते. अंतःकरणात हृदयातून निर्मळ स्वच्छ पाण्यासम वाहणारे प्रेम एकमेकांच्या हृदयातून स्वीकार करणे. आपल्या हृदयात इतरांबद्दल प्रेम निर्माण होते आणि प्रेमाने भरलेल्या हृदयातच परमात्मा वास करतो. प्रेम समजून घेणारे, प्रत्येक क्षणी प्रत्येक वेळी नित्य साथ देणारे, मी नित्य सोबत आहे या गोड शब्दानेच मनाला आनंद आधार मिळतो. प्रेम म्हणजे समर्पण होय. निस्वार्थ भावाने आपोआप जागृत होते. आत्मा परमात्म्यात्मा पवित्र्याचे नाते प्रेम म्हणजे स्वार्थी मोह लोभ नव्हे. प्रेम हे फसवणूक विश्वासा विश्वासघात नव्हे. प्रेम म्हणजे आकर्षण लबाड नव्हे. प्रेम सतत आदर सन्मान देणारे असते. प्रेम मान देऊन कौतुक करणारे असते. तसेच स्वतःवरही प्रेम करावे. स्वतःला <clears throat> जाणून परमेश्वराच्या.
स्वतः परमेश्वराच्या सान्निध्यात नित्य राहावं ही परमात्म्याची प्रेमशक्ती आपल्यातच आहे. अनमोल रत्न आईचा हा तारा, वात्सल्याचा थारा हृदयात. हृदयात स्पर्श ममतेचे फुलं, माताजीची मुलं जन्मदात्री. मुलं जीवापेक्षाही मातेला प्रिय, मानसी मानसिनी उदय ममतेचा ममतेचा. चांगले संस्कार देऊन आकार, भविष्य साकार करी माता. हृदयात सामावी जीवनाची दुःख, बाळा देई सुख आनंदाने. मुले जीवापेक्षाही मातेला प्रिय, तनु रोहित दीपाली ममतेचा झरा. शिक्षक म्हणून हजर झाले त्या दिवसापासून रोज आमचा रोज डे असतो, कारण आम्हाला प्रेम करणारे विद्यार्थी देतात रोजच गुलाब. तो असतो फक्त आमच्यासाठी. शाळेत येईपर्यंत जपून आणतात. आमच्यासाठी रोजच असतो चॉकलेट दिवस, कारण रोजच एका विद्यार्थ्याचा वाढदिवस असतो. मग पहिलं चॉकलेट आम्हाला असतं. मनात भावना दाटल्या की चिमुकली जवळ येतात, मन मोकळं होतात. रोज त्यांच्या घासाला घास देऊन व्यक्त करतात. त्यांच्या गमती जमती गुपित तक्रारी सांगायची घाई, काय आणि किती सांगू, शब्द अपुरे असे निर्वाज्य प्रेम करणारे विद्यार्थी कुटुंब, नाती, मित्र मिंड मंडळीत सर्वांवर वरचढ ठरतात. प्रत्येक प्रेमात काहीतरी कुरबुरी होतात, होतच असतात, पण या आमच्या प्रेमात काही आड येत नाही. सकाळी रागवलं दुपारी लेकरं जवळ येतात. असं प्रेम म्हणजे गतजन्माची पुण्याई म्हणायची. खरंच आहे वैशू, मी सुद्धा हे प्रेम अनुभवते आहे. खरंच विद्यार्थी आणि शिक्षकामध्ये खूप सुंदर असं नातं असतं. मनाचा उत्साहातही वाढे तरतरी, प्रेमाने चाले सर्व कार्य विश्वात. दोन गोड शब्दांनी संवादे मधुर, प्रेमाचे अटूट बंधन सर्व नात्यात. प्रेम हे अडीच अक्षरांचे, त्यात शक्ती मायेचा गोडवा. आई मुलाचा वात्सल्याचा ममतेचा प्रेमाचा ओलावा. आईचे संस्कार मोती देई, आईसारखे प्रेम न कोणाचे. जीवापेक्षा बाळावर प्रेम करी, हे अनमोल प्रेम मोलाचे. प्रेमळ माया आई वडिलांची आपल्या मुलांवर नेहमीच, आशीर्वाद देई सदा प्रेमाने, बोलती रोज गोड शब्दानेच. प्रेमाला उपमा नाही. भाऊ बहिणीचे हे नाते पवित्र प्रेमाचे बंधन, आनंदी हसत खेळत. प्रेम जगात सर्वात मोठं, पती पत्नीची निर्वाज्य प्रेम. दोघं एकमेकांसाठी बनली, रोमारोमात वाहे निर्मळ प्रेम. प्रेम सदा राम सीतेच्या मनात, रामाचा सीतावरील विश्वास, जगाला दाखवून दिले प्रेम. राम सीतेच्या हृदयातील श्वास. प्रेम वाहत्या पाण्यासारखे, परमेश्वराचे दिव्य असे वरदान. निर्मल प्रेमात परमात्म्याचा वास, दोन जीवांचे शांत प्रेमल मिलन. जीवाची वाट.
प्रेमाचा किनारा. नावही डुबता तिला दिला तुला सहारा. मनातील भाव दाटी मोठ्या लाटा, अश्रूंच्या पुरात दाखवी तू वाटा. तू विचारासंगे प्रसन्नता जरा, निर्मळ करुणी अनंत वाहे वारा. सहज लाभली जागृती देऊनी, स्वचा अर्थ सांगी हर्षत होऊनी. तुझा सहवास प्रेमाचा हात, रवी आणि रवी प्रेम तुझा क्षणोक्षणी साथ. ध्यानी मनी नित्य राहत चिंतात, काव्य हे गिफ्ट मन लिखाणात. जादू तुझ्या प्रेमात रे कारणा प्रेम निभावतो, नाते प्रसन्न मनाने माझ्या सोबत राहतो. अंतर्मनातील भाव प्रीत प्रेमाची मधुर, ओढ ही प्रेमशक्ती प्रेम गाते गाण्याचे सूर. नाते प्रेमळ पवित्र गाठी रेशमी धाग्याचे, दोन जीवाचे बंधन गोड सुंदर नात्याचे. प्रेम रंग जीवाचा तुझ्या माझ्या प्रीतीतील, धुंद ध्यानी मनी तुझ गुंज गाणी सांगतील. जीवनाचा आनंदाचा प्रेम आधार विश्वास, क्षणोक्षणी वाटे हाच जगण्याचा माझा श्वास. प्रेम तुझे नि माझे तिथ तरंग लहरी, गोड मधुर वाणीत रवी प्रेमाची श्रीहरी, रवी प्रेमाची श्रीहरी. जीवन हे सफर में एक तुम्हारा साथ है, सच्चा बहुत प्यारा जीवन भर के लिए है. तुम ही तो हो साथ मेरे, साथ तुम्हारा अनमोल, मिली मुझे जीन की उमंग, हमारी खुशियों का जाना मोल. जीवन की हर कुछ मुश्किलें दूर करके साथ निभाना है, ये व्यक्त मेरे संग रहती हो, जीवन सुंदर रंगीन बनाना है. विश्वास प्रेम भरा है रिश्ता तेरा मेरा ईश्वर ने बनाया है, हृदय से जिसे हमें निभाया निभाना है, जिंदगी में तुम्हारा साथ है रवि प्रेम. मन में जो भी आए हो तुम मेरे साथों से लिखवाती है, मन से निकले शब्द पूरे करें, अच्छी कविताएं लेती है, अच्छी कविताएं लेती है. तुझं थोडं माझं थोडं, रथ संसाराचा समर्थ, तुझं माझं सार्थ थोडं, मन ना अडत कुठं गोड. होई सारं कसं गोड गोड, समजून उमजून दोघात, होतो कायम सुसंवाद, राग रुसवा अबोल्यात. कधीतरी घडे अपवाद, आदर सन्मान दोघात, नातं मैत्रीचं हे अतुल्य, एक दुजाचं जाणून या. मनोमनी मन समतुल्य, विवाह सौख्याचे सूत्र, तडजोडीतला मंत्र, मी महान तू लहान. नसावे जीवनाचे तंत्र, तुझे माझे सर स्वीकारावे, अवघे सुकर संसारात, आजार काही घडवी, काळी मोडीचा अपघात, काळी मोडी. खरं आहे सुशलाताई, खूप सुंदर.
असं हे प्रेमाचं नातं किती आणि कसं, कोण कोण काय काय लिहितं बघा ना, किती सुंदर सुंदर असे विचार आणि ही प्रेमाची व्याख्या. प्रत्येक प्रेमाचं नातं सांभाळताना कितीतरी गोष्टी घडल्या, सर्वांचा स्वीकार करताना नाही कुणापुढे त्या रडल्या. लेकीनं अन आईचं हे प्रेम आयुष्यभर सर्वांना दिसावं. समाजातील सर्व मायलेकींनी असं प्रेम करून शिकावं, असं प्रेम करून शिकावं. बघा ना मायलेकींचं प्रेम हे. म्हटलं प्रेमानं करू साजरा व्हॅलेंटाईन डे. नवरा म्हणाला कसा, आधी मला फक्कड चहा दे. हळूच पहिले गुलाब गालात ते गोड हसले. नवऱ्याच्या बोलण्याने मी मात्र क्षणात हिरमुसले. हळूच एक कटाक्ष नवऱ्याने मला दिला, सुगंधी मोगरा माझ्या केसात हळूच माळला. प्रेमाचा हळूवार स्पर्श अंगी रोमांच शहारला. नकळत लाजत आज प्रेमाचा दिवस साजरा केला, प्रेमाचा दिवस साजरा केला. रवी प्रेम. तुझ्या आगमनाची वाट पाहतोय अगदी आतुरतेने, मिळेल का प्रेमाचा वारा मला माझ्या नशिबाने. आठवणीत तुझ्या सखे जगतोय मी कसाबसा, कसे सांगू तुला सजनी कसा टाकतोय उसासा. घेतलेल्या आनापाका अन रंगवलेली स्वप्ने पूर्ण होतील का गं? उदास जीवनात माझ्या प्रेमाची हिरवळ फुलेल का गं? ला आस लावून बसलो मी तुझ्याच प्रतीक्षेत, अजूनही प्रेमाचा वारा देईल का झुळूक माझ्या दुखी कष्टी मनालाही, माझ्या दुखी कष्टी मनालाही. सुंदर दादा, खूप सुंदर. प्रत्येक नात्यातील फुलो प्रेमाचा गोडवा, दृढ करुणी नातेसंबंध नात्या नात्यात रुजवा. प्रेम माया आपुलकी सर्वाप्रती ही असावी, येता कठीण प्रसंग तया मदत करावी. गाठी ऋणानुबंधाच्या परिपक्व त्या असती, प्रेमाच्या बंधनात त्या स्वैरपणे जुळती. नात्यातील ही ओढ फुलविते प्रेम भावना, मन जिंकता विश्वासाने व्यक्त होती सद्भावना. प्रेम दिवस हा येता बहर येतो प्रेमाला, लेणं देणं चालू प्रेमाची समाधान आहे मनाला. शुद्ध भावना ठेवून प्रेम करावे आत्मसात, नको फसवी भावना दोघं जगू आनंदात. खूप सुंदर वैशालीताई. लेखणीच्या सोबतीने झाले जीवन सुंदर, दडलेल्या भावनेचे असे मिटले अंतर. अनमोल लेखणीचा असा जीवनी आधार, अशी लाभता सोबत स्वप्न होईल साकार. रवी प्रेम खूप सुंदर. आणि अशा या प्रेमाच्या किती किती आठवणी असतात. कोण काय लिहितं, कोण काय लिहितं काही सांगता येत नाही, पण प्रेमाने मात्र जग जिंकता येतं एवढं मात्र खरं आहे. या प्रेमाच्या दिवसाच्या सगळ्यांना शुभेच्छा. आणि माझे नाव सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर. Pramila Chhand प्रमिला ब्राह्मणकर. आवडलं सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि माझा व्हिडिओ कुठे कुठे गेला ते बघू द्या. चोरी मात्र करू नका हो, चोरून पोट भरत नसतं बघा. हळूहळू आपलं आपलं करा आणि आपलंच ठेवा, दुसऱ्याचं घेऊ नका. दुसऱ्याचं घेऊन कधीच पोट भरत नसतं. Pramila Chhand प्रमिला ब्राह्मण. माझे नाव सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर. माझ्या चॅनलचं नाव आहे Pramila Chhand प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर. आवडलं की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बघू दे मला पण माझा व्हिडिओ कुठे कुठे गेला आहे, कसा गेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, माझे व्हिडिओ चोरीला जातात असं म्हणतात. अहो चोरून काय होतं? चोरून पोट भरतं का? दात करून पोट भरत नसतं कोणाचं. बघा, आपण आपली कष्ट करा आणि घ्या आणि आपलं हे करा, पण माझे व्हिडिओ घेऊ नका, चोरू नका, असं एवढंच माझं म्हणणं आहे. असं कुणाचं चोरून आपलं भलं होत नसतं. Pramila Chhand प्रमिला ब्राह्मणकर.